योग म्हणजे जीवनशैली हे वाक्य केवळ शब्द नाही, तर हे संपूर्ण आयुष्याची दिशा ठरवणारं आहे. योग म्हणजे केवळ अंग वाकवणं, आसने करणं, प्राणायाम एवढ्यावर मर्यादित नाही. योग ही अशी प्रक्रिया आहे जी माणसाच्या मनाचा, शरीराचा, आत्म्याचा पूर्ण समतोल साधते. हे एक शास्त्र आहे जे मनुष्याला बाहेरच्या जगाशी नव्हे, तर स्वतःच्या आतल्या जगाशी जोडण्याचं काम करते. प्राचीन काळापासून योगाला केवळ व्यायाम किंवा तंदुरुस्ती म्हणून नव्हे, तर संपूर्ण जीवनशैली म्हणून स्वीकारलं गेलं आहे. कारण योग हा माणसाच्या विचारांपासून खाण्यापिण्याच्या सवयींपर्यंत, झोपण्याच्या पद्धतीपासून दुसऱ्याच्या वागण्याच्या नीतीपर्यंत प्रत्येक गोष्टीशी जोडला आहे. योग शिकवतं की माणसात स्वतःच्या आयुष्यापुरतं जगणं पुरेसं नाही, तर पर्यावरण, समाज आणि सृष्टीशी समतोल राखणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आजच्या धावपळीच्या, धकाधकीच्या, स्पर्धेच्या जगात माणूस जितका यांत्रिक झाला आहे, तेवढाच तो मानसिकदृष्ट्या थकला आहे. सततच्या चिंता, तणाव, भीती, अनिश्चितता यामध्ये माणूस हरवून गेला आहे. आणि यावेळी योग हा फक्त एक व्यायाम नाही, तर श्वास घेण्याची, जगण्याची, शांत राहण्याची कला आहे. कारण योग आपल्याला शिकवतो की बाहेरच्या जगावर आपण फारसा प्रभाव टाकू शकत नाही, पण आपल्या आतल्या जगात शांती निर्माण करणं हे आपल्या हातात आहे. योगाचं खरं सौंदर्य यामध्ये आहे की ते कुठल्याही वयाच्या, कुठल्याही धर्माच्या किंवा कुठल्याही परिस्थितीत माणसासाठी उपयुक्त आहे. लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत, आजारी व्यक्तीपासून ते तंदुरुस्त लोकांपर्यंत योग प्रत्येकासाठी आहे. आणि हे फक्त शारीरिक तंदुरुस्तीपुरतं सीमित नाही, तर मानसिक आणि भावनिक आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे. योगाचा सराव केल्याने माणसाचं मन शांत होतं, विचार सकारात्मक होतात, आयुष्याकडे बघण्याची दृष्टी बदलून जाते. आणि म्हणूनच केवळ योग एखाद्या क्लासमध्ये शिकण्याची अजिबातच गोष्ट नाही, तर ती आपल्या रोजच्या जीवनात पेरण्याची एक जीवनशैली आहे. जशी आपण रोज उठतो, खातो, बोलतो, तशीच योग ही सवय आपल्या श्वासासारखी व्हायला हवी. कारण जेव्हा मनुष्य स्वतःशी जोडला जातो, तेव्हा तो संपूर्ण विश्वाशी जोडला जातो आणि त्याच क्षणी तो खऱ्या अर्थाने आरोग्य, आनंद आणि समाधान यांचं खऱ्या अर्थाने जीवन जगायला सुरुवात करतो.